भाजप दगड जरी असला त्याला मतदान आम्ही करणार. पक्षाचे आम्हाला पक्ष आहे, आम्हाला एक उमेदवाराची गरज नाही. 35 वर्ष मतदान आम्ही भाजपला करतो दमान्यापासून. म्हणजे असं आहे आमचा इथे.
सुजय विखेंचं कसं आहे, काय वाटतं मग काम वगैरे त्यांचं?
मी काय सांगतो तुम्हाला, दगड असल्यामुळे आम्ही मतदान त्याला करणार पक्षामुळं.
तुम्हाला काय आवडतं असं पक्षाचं काम एवढं तुम्हाला?
पक्षाचं कामच चांगलं आहे ना. अहो माय 3 महिन्याला 2000 रुपये मिळते, फुकाट तुफान मिळते, लोक पुण्याहून येतो कुठनं न्यायला फुकाट सगळं. अजून काय पाहिजे?
तुम्ही समाधानी आहेत का आत्ताच्या समाधानी आहेत का ह्या कामावर?
समाधानी आहे आमच्या.
बर.
आम्हाला सर राम शिंदे पाहिजे, आम्ही काहीच राम शिंदे म्हणजे आम्ही हटतोच ना पहिल्यापासून.
शेतकऱ्यांच्या काही योजना तुम्हाला मिळालेल्या आहेत?
शेतकरी चांगले ते, शेतकरी काय वाईट आहे.
विहीर भेटली त्यांना दोन चार.
विहिरी मिळाल्यात आता. आता या गावात जवळजवळ 100 विहिरी मिळाल्यात. पिंपरखेड 1 रुपया पीक विमा मिळतो, समजा गोष्टीत ना चांगलं, काय वाईट नाही ह्याच्यात.
सध्या सुजय विखे पाटलाची आपल्याला गरज आहे नगर जिल्ह्यासाठी आणि त्यांचा विकास पण आहे आणि शेवटी वैद्यकीय दवाखानेसुद्धा त्यांचे आहेत, त्या ठिकाणी व्यवस्था करतात. दोन्ही 5 4 5 संपूर्ण जिल्ह्यातून त्या ठिकाणी उपचारासाठी लोक हजर असतात. आणि दुसरी गोष्ट, हा भाजप जो पक्ष आहे हा चांगला पक्ष आहे. जरी लोकांच्या मनात शंका असल्या मुस्लिम समाजाच्या, तरी आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये कुठल्याही मुस्लिम समाजावर अन्याय झालेला नाही आणि जे काही लाभ आहेत ते लाभ प्रत्येकाला भेटलेले आहेत आणि प्रत्येकाच्या ज्या कामं आहेत हे अडचणीत आलेले नाही. त्यामुळं सुजय विखे हे 100% निवडून येतील अशी माझी खात्री आहे.
वाटले तुम्हाला त्यांचे चांगले?
त्यांची कामं चांगलीच आहेत, शेतकऱ्यांना अनुदान अमुक तमुक.
बर.
हा.
आणि कोणते कोणते काम आहेत मोदींचे तुम्हाला आवडते बुवा नेमके चांगले वाटले?
गहू तांदूळ, अपंगाला डोल, शेतकऱ्यांना 2000 महिन्याला.
बर. आणि इकडं निलेश लंके उभा आहेत, सुजय विखे उभा आहेत आपल्या भागामध्ये. काय होईल आता या दोघांमध्ये?
जी होईन ती होईन, पण सध्या मोदी सरकारच पाहिजे.
बर.
जरा सुजयदादाचं एवढं काम दिसून नाही आलं आणि लंके साहेबाचं काम अति धडाडीचा कार्यकर्ता बी आहे आणि चांगले आमदार म्हणून चांगलं काम त्यांनी केलेलं आहे आणि कोविडच्या माध्यमातून चांगली सेवा लोकांना दिलेली आहे आणि लोकांचे प्राण वाचवले आणि रोडवरचा कार्यकर्ता आहे, रोडवर बसणारा उठणारा आहे आणि त्यांचं मनगट धरून जर काम केलं तर ते काम करणारा माणूस आहे. आत्ताच त्यांनी मुलांचं उपोषण सोडलं, आता त्यांच्यामुळं सुटलं ते आणि त्यांनी ग्वाही दिली की बुवा असं असं मी सदैव तुमच्या पाठीशी आहे आणि लगेच पत्र व्यवहार लगेच केले. नाही म्हणले मला माझं कामच, तर त्यांची चुणूक कामाची चुणूक बघितली, नाही म्हणले आज संध्याकाळी नाही पत्र, आत्ताच टाईप करा आणि लगेच टाईप बी केलं पत्र त्या मोरेंच्या संदर्भात आणि त्यांनी उपोषण सोडलं आणि धडाडीचे कार्यकर्ते आणि त्यांचं पारडं जड आहे.
तुम्हाला त्या पंतप्रधान नरेंद्र मोदींचं काम कसं वाटतं?
नाही जरा मला चुकीचंच वाटतं ते यांचं काम. आणि कसं आहे हे जरा चुकीचं काम वाटतं.
मोदींचं पंतप्रधान.
मोदींचं काम आहे चांगलं आहे, पण हे खालपर्यंत तळागाळापर्यंत योजना येत नाही.
त्यांचे काय आपल्या भागात काय काम वगैरे काय?
आपल्या भागात नाही बरं का, पण नगर शहरचा विकास केला त्यांनी. नाही का, वाहतूक कोंडी होती जी, आम्ही गाडी चालक आहेत, आम्हाला नगरमध्ये त्रास होता, पूर्ण बायपास आतमधले रोड वगैरे व्यवस्थित झाले ते.
बर. हां हां हां.
म्हणजे मागचा जे एक 25-30 वर्षाचा बॅकलॉग त्यांनी भरून काढला नगर शहराचा. आणि अजून एक चान्स दिला तर ते इकडे बी आपल्या ग्रामीण भागात थोडाफार विकास करते. आता आल्यानंतर आम्ही त्यांना प्रश्न विचारू, ग्रामीण जे भागातले प्रश्न आहेत त्यांना सांगू त्यांना.
त्यांच्या कामावर तुम्ही समाधान?
हो,
मोदींचे कामं काय कसे वाटतात पंतप्रधान नरेंद्र?
मोदींची कामं बी चांगली आहेत बरं का, पण मोदींनी थोडं शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे.
बर.
शेतकऱ्यांच्या
काय प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे?
शेतकऱ्यांचा हेच आहे की त्यांचे जे पिकांना जे हमी भाव दिला पाहिजे.
बर.
कांद्याचा प्रश्न थोडा एक चांगलाच झाला आहे. कांद्याबद्दल त्यांनी थोडं जरा हे करायला पाहिजे, कारण कांद्याला खर्च भरपूर आहे. कांद्यात शेतकऱ्यांचा म्हणजे खर्च बी निघत नाही एवढं, म्हणजे त्यांनी निर्यात बंदी केल्यामुळे थोडं शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. थोडं त्यांनी त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. तर मागे जे एक 10 वर्षापूर्वी जे होणारे म्हणजे मोठमोठ्या ज्या ज्या दंगली झाल्या मोठमोठ्या शहरामध्ये, त्या एक 10 वर्षात कुठेही आम्हाला दिसलेल्या नाहीत. त्यामुळं असं म्हणता येणार नाही की नाही का मोदी हे मुस्लिम विरोधी आहेत.
काय आम्ही शेतकरी माणसं आहे, दुष्काळाने फार घाळ झालो होतो आम्ही. आमच्या नदीला पाणी नाही, कशात नाही.
हम्म.
सुजय दादा म्हणले तिकडं इकडं पाणी आणि ना, हे बी म्हणले लंके म्हणले इकडं पाणी आणि पाण्याचा आम्हाला कुठं टिपका नाही, काय नाही, काय नाही.
बर.
हाय तर अशीच आहेत आम्ही. आता कुणाला द्यावं ह्याच्यातून?
मग आता दोन उभे राहिलेत आपल्या इकडं.
दोन उभे राहिले तर बघू आता काय अजून एखाद्याने जर शब्द दिला त्याला देऊ.
तुम्ही कुणाच्या मग?
का असं तसं काहीच नाही आम्हाला. ज्यांनी पाणी म्हणते ना यांनी नुसतीच आम्हाला दरवर्षी नादी लावतात की पाणी देऊ, हे करू. आमचं दुसरं काय तर आम्हाला काय भाकरी नाही पाहिजे, काय नाही.
काय काय अडचण आहेत आपल्या भागामध्ये?
काहीच नाही, पाणीच निस्पत नाही आम्हाला. पाण्याचाच मेन आहे. पाणी दिलं की आम्ही दुपारा सारं गाव एक असं कोंडून मतदान करू कोणाला बी. आणि एकदाच वर्षातून पाणी दिलं ना आम्हाला उन्हाळ्यात एकदा, तरी बी आम्ही कोणाला बी अख्खं गावची गाव एका जागेवर उभं राहून देऊ, हे का नाही?
पण पाण्याचा प्रश्न.
सरकार ह्याचं लंकेचंच येणार आहे, राष्ट्रवादीचं.
दोन उमेदवार आहेत ना, मग आता ह्या दोन उमेदवारांमध्ये काय वाटतं तुम्हाला नेमकं?
लंके येणार.
कशामुळे तुम्हाला ते म्हणजे लंके येणार?
लंकेचं काम सुद्धा हे 5 वर्ष आमच्याकडे डुकून बघितलंच नाही ना.
बर, आणि लंकेंची काय कामं आवडली तुम्हाला?
अहो, आम्ही लंकेकडे त्या ह्याला गेलतो कोविडला.
बर.
तर त्यांनी 1 लाख लोक सांभाळले होते त्यांनी. मग आम्हाला ते तेवढं त्यांचं काम पटलं लंके साहेबाचं. आणि ते लंके साहेब काम बी करणार आहेत.
आणि वर
आणि सामान्य विखे पाटलाकडे जायची चोरी आपल्याला, मोठ्या माणसाकडे. तो गरीब माणूस आहे.
विखे पाटलांवर तुमची काय ना म्हणजे नाराजगी कशामुळे काय?
काय आलेच नाही ते आमच्याकडे, त्यांनी बघितलंच नाही 5 वर्षात काय डोकून.